ही नथ जी आहे ती दहा रुपयापासून आहे. बुगडी तुम्हाला इथे दहा रुपयापासून मिळते बघा. आणि एडी डायमंडचे आहे ते साठ फक्त आणि फक्त साठ रुपयापासून स्टार्टिंग होते ते. शंभर शंभरला आहे बघा. दोनशे रुपयापासून तुम्हाला इथे बकुळी हार मिळते. एकशे साठ रुपयाला तुम्हाला कॉपरचं एकदम सुंदर नेकलेस मिळते बघा. स-, सध्या नवीन ट्रेंडिंगला आता हे असे नेकलेस खूप म्हणजे व्हायरल होत आहेत. चारशे चाळीस रुपयाला आहे कॉपरमध्ये आहे. बघा शंभर रुपयापासून तुम्हाला इथे तन्मणी मिळतोय. हे बघा ऐंशी रुपयापासून तुम्हाला असं नेकलेस मिळते बघा. मोठ शंभर रुपयामध्ये बघा तुम्हाला ठुशी मिळते. मंगळसूत्र आहेत चारशे रुपयापासून तुम्हाला इथे मंगळसूत्र मिळते. इथे बघा बांगड्यांच्या पण भरपूर व्हरायटी आहेत इथे. गॅरंटीवाले मंगळसूत्र आहेत हे, सहा महिने तरी याला काय होत नाही. असे बाहेर तुम्हाला डबल टिबलने रेट असतात आणि इथे तुम्हाला वाटतंय नाजूक आहे, खूप नाजूक आहे. नेकलेसमध्ये तुम्हाला शंभर रुपयापासून ते हजार रुपयाच्या नेकलेसपर्यंत रेंज आहे. दीडशे रुपयापासून तुम्हाला इथे स्टार्टिंग रेंज आहे ते आठशे रुपयापर्यंत आहेत. म्हणजे गादी सेट, अच्छा म्हणजे पूर्ण भरलेले म्हणून दोनशे वीस रुपयापासून तुम्हाला इथे कोल्हापुरी साज मिळते. आणि एडी डायमंडमध्ये तुम्हाला बाराशेला बघू शकता किती सुंदर आहे हा, बाहेर दोन ते तीन हजारमध्ये मिळतो. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे भुलेश्वरला आणि भुलेश्वरमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ज्वेलरी मार्केट, जिथे खूप छान असे सुंदर ज्वेलरी आहेत आणि एकदम स्वस्तात मस्त होलसेल रेटमध्ये आहेत. तर इथे खूप सारे ज्वेलरी आहेत ज्या तुम्हाला अगदी दहा रुपयापासून मिळतात. तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या ज्वेलरीज आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. तर बघा इथे आपल्याला व्हिजिट करायचं आहे shree siddhivinak beads म्हणून. डी एम सी मार्केटच्या थोडा दोन मिनिटं चालत आल्यानंतर इथे बघा तिसऱ्या भोईवाड्यामध्ये आपल्याला इथे यायचं आहे. तर तिसऱ्या भोईवाड्यामध्ये आल्यानंतर आपल्याला इथे जायचं आहे shree siddhivinak beads म्हणून. तर यांचा शॉपचा नंबर आहे forty seven, shop number two, third Bhoiwada, Bhuleshwar road. तर असा यांचा ॲड्रेस आहे. आणि इथे तुम्हाला सांगा भरपूर प्रकारचे ज्वेलरीज आहेत, मंगळसूत्र आहेत, कानातले आहेत, इयरिंग्स आहेत, खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये महाराष्ट्रीयन ज्वेलरीज आहेत आणि बाकीच्या पण इतर भरपूर ज्वेलरीज आहेत ज्या तुम्हाला आतमध्ये मी शॉपमध्ये गेल्यानंतर दाखवतेस. तर बघा या शॉपमध्ये व्हिजिट करण्याच्या आधी आपण या शॉपचे ओनर आहेत तर त्यांची मी तुम्हाला ओळख करून दाखवते. सर नाव सांगा तुमचं.
प्रकाश पांडुरंग खेडेकर.
ओके, तुमच्याकडे काय कुठल्या व्हरायटीमध्ये वस्तू आहेत?
पूर्ण महाराष्ट्रीयन टेस्ट आपल्याकडे मिळेल. मोत्याचे दागिने आहेत, नथ आहे, बुगडी आहे, टोटली आयटम आपल्याकडे मिळतील.
अच्छा, आणि काय म्हणजे होलसेलमध्ये रिटेलमध्ये?
अगदी अगदी दहा रुपयापासून आपल्याकडे आयटम चालू होत आहे.
दहा रुपयापासून. बघूयात आतमध्ये काय काय प्रकारचे आणि काय काय व्हरायटीमध्ये सगळ्या वस्तू आहेत त्या. तर इथे बघू शकता तुम्हाला दहा रुपयापासून नथ मिळते. खूप सुंदर व्हरायटीमध्ये बघा नथी आहेत. हे बघा ही नथ जी आहे ती दहा रुपयापासून आहे. हे बघा, आणि कलर पण आहे त्याच्यामध्ये, वेगवेगळे कलर पण आहेत, व्हाईटमध्ये गोल्डनमध्ये आहेत. नथीमध्ये तुम्ही बघू शकता व्हरायटी किती आहे, खूप साऱ्या प्रकारचे नथी आहे त्याच्यामध्ये. पाचशे ते हजार पर्यंत डिझाईन आहेत फक्त आणि फक्त नुसत्या नथीमध्ये एवढ्या डिझाईन आहेत. सगळंच काही मी तुम्हाला ओपन करून दाखवत नाही किंवा नाहीतर मग व्हिडिओ आपला लॉंग होऊन जाईल. जे काही थोडेफार आहे तर ते मी दाखवते तुम्हाला. मस्त एकदम महाराष्ट्रीयन स्टाईल सगळ्या नथी आहेत, सुंदर सुंदर आहेत. आणि इथे बघा बुगड्या पण आहेत मस्त.
काढून दाखव.
बुगड्या कशा द्या? बापरे, हे बघा बुगडी तुम्हाला इथे दहा रुपये दहा रुपयापासून मिळते बघा. आणि सुंदर सुंदर आहेत बुगड्या इथे, बऱ्याच व्हरायटीमध्ये आहेत बुगड्या, पाहिजे तशा व्हरायटीमध्ये बुगड्या आहेत बघा. भरपूर डिझाईन आहेत, भरपूर व्हरायटी आहे आणि रेट बघाल तर खूप कमी रेट आहेत इतर मार्केटपेक्षा, भरपूर कमी रेट आहे त्यांच्याकडे बुगड्यांचे बघा. सगळ्या प्रकारचे नवीन नवीन व्हरायटीमध्ये बुगड्या आहेत बघा. फॅन्सीमध्ये पण आहेत, महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये आहेत. सगळंच काही ओपन करून नाही दाखवू शकत, बघू शकता भरपूर व्हरायटीमध्ये इथे नथी आहेत, बुगड्या आहेत. म्हणजे साधारण किती घ्यावे लागते याच्यामध्ये बुगड्या? म्हणजे तुम्ही
असं काय नाही, सहा पीस घेऊ शकता तुम्ही.
सहा पीस घेऊ शकतो, असं एक पीस नाही मिळत ना?
नाही,
एक पीस मिळत नाही इथे बुगडीमध्ये किंवा नथीमध्ये, सहा पीस तरी घ्यावे लागतात त्या तेव्हा तुम्हाला हा रेट मिळतो. तर हे लक्षात ठेवा. हे बघा इथे कॉपरमध्ये सुंदर असे बघा झुमके आहेत. हे बघा मस्त एकदम सुंदर आहेत बघा झुमके पण, भरपूर प्रकारचे व्हरायटी बघा. एवढे सगळे बॉक्स आहेत त्याच्यामध्ये वेग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सगळे झुमके आहेत.
लाईन्स हे नंतर नेकलेस
आणि आतमध्ये पण बघू शकता डायमंडच्या पण खूप साऱ्या व्हरायटीमध्ये नथी आहेत, खूप सुंदर सुंदर नथी आहेत बघा आतमध्ये पण. इथे गोल्डन मध्ये पण बऱ्याच व्हरायटीमध्ये बघा झुमके आहेत बघा. सिक्स्टी फोर पासून तुम्हाला इथे सुंदर असे झुम झुमके मिळतात, मस्त मस्त आहेत बघा झुमक्यांमध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे आणि डिझाईन पण मस्त सुंदर आहेत एकदम. हे खराब वगैरे होत नाही, कॉपरचे आहेत हे चोकर आहे त्याच्यामध्ये कानातले आहेत. दोनशे रुपयापासून तुम्हाला इथे बकुळी हार मिळतोय आणि याच्यामध्ये जशी डिझाईन असेल तशी अजून वेगवेगळ्या रेंज आहेत, वेगवेगळे डिझाईन आहेत बघा. बकुळी हारमध्ये पण खूप साऱ्या डिझाईन आहेत. असं सोन्याचंच वाटतं एकदम मस्त आहे एकदम. वाव, हे बघा सुंदर आहे, कॉपरचं आहे. अच्छा नेकलेस आहे बघा, आपण सुंदर नेकलेस आहे. डिझाईन सगळ्या एकशे एक एकशे एक आहे डिझाईन, मस्त मस्त युनिक आहेत सगळ्या डिझाईन. तर नवीन डिझाईन मध्ये आले, खूप सुंदर आहे बघा हे नेकलेस. कितीला आहे? चारशे चाळीस रुपयाला आहे, कॉपरमध्ये आहे आणि सुंदर एकदम नेकलेस आहे. आणि हे काही मंगळसूत्र आहेत का? वाव, कितीला आहे ते? काय रेंज आहे? शंभर शंभरला आहे बघा. सुंदर नेकलेस आहे, सॉरी मंगळसूत्र आहेत. वाव, हे बघा एकदम नाजूक साजूक आहे बघा हे, छोटंसं नेकलेस आहे. कितीला आहे कॉपरचा?
एकशे साठ.
एकशे साठ रुपयाला तुम्हाला कॉपरचा एकदम सुंदर नेकलेस मिळते बघा. आणि याच्यामध्ये वेगवेगळे अजून डिझाईन आहेत, भरपूर डिझाईन आहेत. मोतीमध्ये आणि कॉपरमध्ये एकदम छान असा कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये, सुंदर कॉम्बिनेशन वाटतंय बघा मोती आणि कॉपरमध्ये. आता हे सध्या नवीन ट्रेंडिंगला आता हे असे नेकलेस खूप म्हणजे व्हायरल होत आहेत. मस्त सुंदर नेकलेस दिसतात हे. हे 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 वाले मस्त नेकलेस सुंदर एकदम दिसतात. हे बघा हे बुगड्यांमध्ये पण मस्त सुंदर आहे बघा एक. कितीला द्या?
Sixty four.
Sixty four. Okay मस्त आहेत बघा, सुंदर आहेत बघा बुगड्याच्या मध्ये. हे प्रॉपर याच्यामध्ये मोतीमध्ये एकदम बारीक मोती आहे आणि सुंदर दिसतो एकदम नेकलेस बघा. तीनशे पंच्याहत्तर ला आहे. आणि हा तन्मणी आहे ना, हे कितीला आहेत?
गादीवाले आयटम पहिले गादी तर गादी दाखवा.
हे एकशे चाळीस, शंभर.
एकशे चाळीस आहे बघा. शंभर रुपयापासून तुम्हाला इथे तन्मणी मिळतोय. हे बघा, ऐंशी रुपयापासून तुम्हाला असं नेकलेस मिळते बघा मोतीमध्ये. अं, ठुशी कशी आहे?
ही पण शंभरला.
शंभर रुपयामध्ये बघा तुम्हाला ठुशी मिळते आणि अ, वरून तुम्हाला याच्यामध्ये डायमंड पण आहेत आणि चांगले फिक्स डायमंड आहेत. वाव, हे पण छान आहे. एकशे साठ रुपयामध्ये तुम्हाला हे कानातले मिळतात आणि कलर पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. रेड आहे, व्हाईट आहे, गोल्डन आहे आणि ग्रीन पण आहे. आता तुम्हाला थोडेफार मंगळसूत्राचे पण डिझाईन बघू आपण इथे. कॉपरमध्ये बघू शकता, खूप सुंदर आणि युनिक सगळे कॉपरचे मंगळसूत्र आहेत. चारशे रुपयापासून तुम्हाला इथे मंगळसूत्र मिळते आणि भरपूर तुम्हाला इथे व्हरायटी आहेत बघा मंगळसूत्रामध्ये. हे बघा, वेगवेगळे डिझाईन आहेत आणि लॉंग आहेत हे पाठीमागं पण आहे, म्हणजे भरपूर लॉंग आहेत. हे बघा, याच्या पाठीमागं पण आहे. छोटे नाही आहेत, मोठे आहेत एकदम. किती सुंदर आणि नाजूक आहे बघा. त्यात बघा कानातले पण सुंदर आहेत एकदम, याचे मस्त नाजूक आहेत एकदम. खूप सुंदर आहे बघा हा पण नेकलेस. आणि इथे बघा बांगड्यांच्या पण भरपूर व्हरायटी आहेत इथे. वेगवेगळ्या प्रकारचे बँगल्स आहेत, जिथे बँटेक्समध्ये आहेत, अ, मोतीमध्ये आहेत, कॉपरमध्ये आहेत, भरपूर प्रकारच्या इथे बँगल्स पण आहेत. म्हणजे प्रॉपर तुम्हाला सगळे प्रकारची ज्वेलरी मिळते इथे. मंगळसूत्रापासून, अ, कानातल्यांपासून ते अ, बुगडी आहे, अ, चौक चोकर आहेत, नेकलेस आहेत, मंगळसूत्र, खूप साऱ्या व्हरायटीमध्ये इथे बघा भरपूर प्रकारचे अ, सगळी व्हरायटी आहे नेकलेसमध्ये. आणि बघा मंगळसूत्र खूप मस्त युनिक आहे सगळे. दोनशे वीस रुपयामध्ये तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर युनिक सगळं युनिक असं मंगळसूत्र आहे. आणि यांची काय रेंज आहे?
पाचशे वीस.
पाचशे वीसला. ओके. हे बघा एडी डायमध्ये प्रॉपर आहेत एकदम आणि खराब वगैरे होणार नाही. अ, एकदम चांगली क्वालिटी आहे. गॅरंटीवाले मंगळसूत्र आहेत हे, सहा महिने तरी याला काय होत नाही. असे दीडशे रुपयापासून तुम्हाला हे गॅरंटीवाले मग मंगळसूत्र मिळतात आणि मस्त सुंदर डिझाईन आहेत सगळ्या, युनिक डिझाईन आहेत. हे बघा छान अशा वेगवेगळ्या चैनी आहेत, अ, म्हणजे म- मणी आहेत, साखळ्या आहेत, तर त्या होलसेलमध्ये पण मिळतात. अ, कशा असतात या या याच्यामध्ये?
साईज असते अठरा चोवीस तीस साईज येणार सगळ्याची साईज.
अच्छा, वेगवेगळे साईज आहे त्याप्रमाणे रेट आहे त्यांचे. तर अशा तुम्हाला दहा रुपयापासून तुम्हाला अ, मंगळसूत्राची साखळी मिळते बघा.
दहा रुपयापासून स्टार्ट आहे. हे साऊथ सेट आहे.
हे बघा साऊथ सेट आहे आणि सुंदर आहे बघा, एकदम युनिक आहे, भारी एकदम. आठशे ते नऊशेची रेंज आहे बघा. बाहेर तुम्हाला डबल टिबलने रेट असतात आणि इथे तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये, कमी बजेटमध्ये साऊथचा एकदम सुंदर नेकलेस मिळते बघा. त्याच्यामध्ये चोकर आहे, नेकलेस आहे आणि कानातले पण आहेत. आणि एकदम क्वालिटी बघाल तर एकदम सुंदर आहे, डिझाईन पण एकदम सुंदर आहे बघा. हा बा, हा तर एकदम भारी वाटतंय, नाजूक आहे, खूप नाजूक आहे. आणि याला लक्ष्मीचं मला वाटते डिझाईन याच्यावर कितीला?
म्हणजे शंभर पासून ते हजार पर्यंत आपल्याकडे रेंज आहे.
शंभरपासून. हे बघा, साऊथच्या नेकलेसमध्ये तुम्हाला शंभर रुपयापासून ते हजार रुपयाच्या नेकलेसपर्यंत रेंज आहे. आणि खूप युनिक आणि मस्त डिझाईन, एकदम नाजूक साजूक आणि सुंदर एकदम डिझाईन केले. प्रत्येक डिझाईन एकदम वेगवेगळे आहे, वेगवेगळे व्हरायटी आहेत, वेगवेगळे डिझाईन आहेत. आणि रेंज बघाल तर मार्केटपेक्षा खूप कमी रेंज आहे त्यांच्या नेकलेसचे. सगळ्याच सगळ्याच ह्याच्यामध्ये खूप कमी कमी रेंज आहेत आणि डिझाईन एकदम सुंदर आहेत बघा. आणि क्वालिटी तर एक नंबर आहे प्रत्येक नेकलेसची. प्रत्येक आणि हे काय क्रिस्टलमध्ये आहे का? कॉपर आणि क्रिस्टलचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये आणि सुंदर दिसत बघा. हे पण छान वाटतात असं, म्हणजे ठुशीसारखं आहे ना डिझाईन साधारण. वाव, सुंदर आहे. हे कसं आहे? चारशे वीसच्या रेंजमध्ये आहेत बघा हे. हा चंद्रकोर सेट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला चॉक चोकर मिळते.
शंभर
हा कॉम्बो सेट आहे. याच्यामध्ये कानातले पण आहेत बघा सुंदर. आणि दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे याची रेंज. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बघा नेकलेस आहेत आणि कॉ वेगवेगळी आहे, म्हणजे गोल्डनमध्ये आहे, कॉपरमध्ये आहे, मोतीमध्ये आहे. हे बघा, मोत्याचे पण खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत, बघू शकता तुम्ही. एकदम युनिक सगळे आहेत नेकलेस, जे मार्केटमध्ये कुठे पाहायला पण मिळत नाही, एवढे सुंदर सुंदर नेकलेस आहेत बघा इथे. हे बघा, हे पण छान वाटतंय का मोराच्या ह्याच्यामध्ये. हे बघा, हे शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे याची, दोनशेपर्यंत आहेत.
दोनशे पर्यंत
त्याला बोरमाळ ना याला बोलतात. तर त्याच्यामध्ये कॉपरमध्ये सुंदर बघा डिझाईन आहेत, मस्त मस्त डिझाईन आहेत. वाव, हे बघा किती सुंदर आहे बघा. आणि हे जे असतात ना, हे खराब होत नाही अजिबात, कारण माझ्याकडे पण बरेच असे नेकलेस आहेत जे चार चार पाच पाच वर्ष मी वापरते, पण ते अजिबात खराब होत नाही. कॉपरचं हेच असतं की थोडे रेट जास्त असले तरी पण क्वालिटी खूप छान असते कॉपरची आणि लवकर खराब होत नाही कॉपरचे नेकलेस बोला. म्हणजे शेवटपर्यंत आपल्याला जसे आहे तशीच त्याची क्वालिटी राहते, म्हणजे जोपर्यंत आपण वापरतो तोपर्यंत तसेच तसेच असतात ते. मस्त मस्त बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये भरपूर डिझाईन आहे त्यांच्याकडे. सगळं दाखवायला गेलं तर सगळं भरपूर आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर होणार नाही, व्हिडिओ खूप लॉंग होईल. त्याच्यामुळे बघू शकता आतमध्ये खूप सारे व्हरायटी आहे, खूप सारा माल आहे त्यांच्याकडे. आले तर भरपूर तुम्हाला इथे वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. सुंदर सुंदर डिझाईन आहेत, प्रत्येक गोष्ट आहे इथे म्हणजे ज्वेलरीची. खूप सुंदर आहेत बघा तन्मणीचे डिझाईन वेगवेगळे आहेत एकदम. तुम्ही सध्या ट्रेंडिंगला जे आता असतात एअर कॅप, तर एअर कॅप बोलतात ना याला? वाव, खूप सुंदर सुंदर युनिक डिझाईन आहेत बघा एअर कॅपचे, भारीच आहेत एकदम. हे असे व्हरायटी मी अजूनपर्यंत कुठल्याच शॉपमध्ये बघितलं नाही, एवढे सुंदर सुंदर व्हरायटी आहेत बघा यांच्याकडे. आणि डिझाईन बघा, एक नंबर डिझाईन आहे, एक सो एक डिझाईन आहेत. अजून पण भरपूर डिझाईन आहे त्यांच्याकडे. हे बघा, खूप सुंदर सुंदर आणि युनिक आहेत बघा, मस्तच आहेत एकदम, छान आहे डिझाईन.
स्टार्ट आहे ते आठशे रुपये
दीडशे रुपयापासून तुम्हाला इथे स्टार्टिंग रेंज आहे, ते आठशे रुपयापर्यंत आहेत. म्हणजे जशी तुम्हाला क्वालिटी पाहिजे ना तर त्याप्रमाणे वेगवेगळे रेट असतील आणि जशी डिझाईन असेल, जसे काम ज्याच्यावर केलं असेल त्याप्रमाणे रेट ठरतील. फिक्स रेट म्हणजे ईच रेट नसेल तर तुम्हाला जशी जशी तुम्ही क्वालिटी घ्याल त्याप्रमाणे वेगवेगळे रेट असतील. हे ऐंशी रुपयापासून तुम्हाला एअरकॅप मिळतात. हे पण नवीन डिझाईनमध्ये आहेत बघा एअरकॅप हे. वाव, हे पण छान आहेत, पण सुंदर आहेत. वाव, तर एकदम भारी भारी आहेत डिझाईन.
एटी एटपासून सगळे बघा हे आहेत. एअर कॅप आहेत हे, याला पण एअर कॅपच बोलतात. कसलं?
गादी सेट बोलतो, गादी आहे.
गादी सेट. अच्छा, म्हणजे पूर्ण भरलेले म्हणून गादी सेट बोलतात याला. वाव, भरपूर डिझाईन आहेत बघा याच्यामध्ये पण.
मोत्याची पण.
एडी डायमंडमध्ये तुम्हाला बाराशेला बघू शकता किती सुंदर आहे हा. बाहेर दोन ते तीन हजारमध्ये मिळतो, एवढा एवढा स्वस्त आणि मस्त आहे बघा. इथे खूप कमी रेट आहे तिथे आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. पैजण पण आहे त्याच्यामध्ये, कॉपरमध्ये, गोल्डनमध्ये, वाव, डायमंडमध्ये पण आहेत. काय रेंजमध्ये आहेत पैजण?
ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे.
ऐंशी रुपयापासून तुम्हाला इथे पैजण मिळतात बघा. सुंदर सुंदर आहेत, ना- नाजूक नाजूक डिझाईन आहेत सगळ्या. साठ रुपयापासून खूप सुंदर सुंदर ट- म्हणजे डेली यूजसाठी नेकले सॉरी नेकलेस नाही, मंगळसूत्र आहेत बघा डेली डेली यूजसाठी. आणि ड्रेसवर वगैरे पण छान वाटतात ते असे मंगळसूत्र. आणि छान एकदम डिझाईन, एकदम नाजूक काम आहे ह्याच्यावर. आणि एडी डायमंडचे आहे ते साठ फक्त आणि फक्त साठ रुपयापासून स्टार्टिंग होते ते. वाव, भारीच एकदम. दोनशे वीस रुपयापासून तुम्हाला इथे कोल्हापुरी साज मिळते आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. अ, हे फक्त सॅम्पल पीस दाखवलेत आणि याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या व्हरायटीमध्ये बघा भरपूर डिझाईन आहेत. तर अ, इथे तुम्हाला कोल्हापुरी साज फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. तर बघा इथे साडीचे पिन आहे एडी डायमंडमध्ये आणि सुंदर पिन आहेत, एकदम भारी भारी आहेत साडीच्या पिना. हे बघा भरपूर व्हरायटीमध्ये आहेत. काय रेंजमध्ये त्या?
ऐंशी रुपये ते दोनशेपर्यंत आहे.
ऐंशी रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला इथे साडीच्या पिना मिळतात. ते पण एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत हा, या एकदम भारी भारी आहेत बघा. आणि डिझाईन अजून खूप आहेत, एकशे एक डिझाईन आहेत सगळ्या. क्वालिटी एकदम चांगली आहे मंगळसूत्राची, बघू शकता तुम्ही एकदम. आणि मोठा मंगळसूत्र आहे, पूर्ण मोठा आहे बघा.
तीस इंच. ते पण दीडशे ते तीनशेची रेंज आहे त्यामध्ये.
दीडशेपासून ते तीनशेच्या रेंजमध्ये आहे ते.
कॉपरमध्ये
हां, कॉपरमध्ये आहेत, मोतीमध्ये आहेत. आणि हे पण छान आहेत कॉपरचे नेकलेस. हे कसे आहेत?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला तुम्हाला इथे बघा कॉपरचा नेकलेस मिळतोय. बघा ठुशीमध्ये पण मस्त डिझाईन आहेत बघा, छोट्या मोठ्या जशा पाय तशा डिझाईन आहेत. अच्छा, महाराष्ट्र ज्वेलरीमध्ये जातं ना काहीतरी. बघा, ह्या कानचेन आहेत क्रिस्टलमध्ये आहेत या, आणि ह्या मोतीमध्ये आहेत आणि कॉपरमध्ये आहेत. आणि बघा ठुशी पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे बघा. वज्रटीका. अच्छा, अ, हे कसे मंगळसूत्र आहेत कॉपरचे?
कॉपरचे दोनशेची रेंज आहे, दोनशे ते अडीचशेची रेंज आहे ती.
दोनशे दोनशे ते अडीचशेच्या रेंजमध्ये. साठ साठ रुपयामध्ये तुम्हाला साडीच्या पिन्या आहेत ह्या बघा, नथीचे डिझाईन याला. आणि कलर तुम्हाला अजून बरेच मिळतील याच्यामध्ये बघा, मस्त आहे.
ऐंशी.
हे बघा ही पण जी आहे ही नथ नाही आहे तर साडीची पिन आहे. नथीच्या डिझाईनमध्ये तुम्हाला साडीच्या पिना मिळतात. हे बघा कॉपरमध्ये तुम्हाला मॅट फिनिशिंगचे नेकलेस मिळतात आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत बघा. प्रत्येकाची डिझाईन एकदम वेगवेगळे डिफरंट आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला अ, कानातले पण आहेत आणि कॉप चोकरसारखे नेकलेस आहेत बघा. हे सुंदर आहेत एकदम, मॅट फिनिशिंगमध्ये नेकलेस आहेत हे. दोनशे ते अडीचशेच्या रेंजमध्ये आहेत काहीतरी. भरपूर व्हरायटी यांच्याकडे, एकशे एक व्हरायटी आहे. बा बांगड्यांमध्ये तुम्हाला बँगल्समध्ये पण बघा, पाटली बांग पाटली बँगल्स बोलतात त्याला.
तर याच्यामध्ये पण भरपूर प- प्रकारचे तुम्हाला व्हरायटी मिळतात बघा. पण हे गोल्डनमध्ये आहेत, हे मोतीमध्ये आहेत, भरपूर व्हरायटी आहे बँगल्समध्ये पण. हे बघा, खूप सुंदर सुंदर कडे वगैरे आहेत. हे बघा, मंगळसूत्रासाठी सुंदर सुंदर पॅन्डल्स आहेत बघा एडी डायमंडमध्ये, एकदम भारी आहेत, मस्तच आहेत एकदम. हे बघा, वाव, तन्मणी नेकलेस आहेत लॉंगवाले. हे बघा, हे पण छान आहेत, मोती नेकलेस आहे. भरपूर व्हरायटी त्यांच्याकडे. हे बघा, सुंदर सुंदर आहेत बघा, सुंदर अशा अंगठ्या आहेत. या अंगठ्या आहेत, मस्त कॉपरमध्ये आहेत. अच्छा, तन्मणी पॅन्डल आहे ते. दीडशे ते तीनशे रुपयेपासून तुम्हाला हे पॅन्डल मिळत आहेत. डिझाईन बघा, मस्त मस्त एकदम डिझाईन आहे, सुंदर डिझाईन आहे. तर ॲक्च्युली हे सेमी होलसेल आहे, म्हणजे तुम्ही सहा पीस पण इथे तुम्हाला मिळतात आणि सहा पीस पण तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये घेऊ शकता. असं नाही की अ, एकच पॅट पॅटर्नमध्ये तुम्हाला सगळे पीस उचलावे लागतील. तर सेमी होलसेल आहे. अ, तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. तर बघा, shree siddhivinak beads म्हणून जे आहे शॉप आहे, इथे all all kind glass beads, readymade set, ज्वेलरीचे सगळे आयटम आहेत बघा इथे. तर ॲड्रेस तुम्ही बघू शकता आणि नंबर जो दिलेला आहे तो स्क्रीनवर पण नंबर दिलेला आहे आणि हा कॉन्टॅक्ट नंबर, या दोन कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. तर मंडळी, तुम्ही इथे पाहिलं असेल, इथे खूप साऱ्या प्रकारची ज्वेलरीज आहे आणि एकदम स्वस्तात मस्त आहे आणि भरपूर प्रकारची ज्वेलरी आहे इथे आणि क्वालिटी पण सुंदर आहे एकदम. म्हणजे अगदी अंगठीपासून ते कानातले एअर कॅप आहेत सुंदर सुंदर, परत मंगळसूत्रांचे वेगवेगळे डिझाईन आहेत, चोकरचे वेगवेगळे डिझाईन आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी ज्वेलरीची शॉपिंग करा. तर मंडळी, आजचा हा माझा ज्वेलरी शॉपचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.